दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रावण महिन्यामध्ये श्री पांडुरंग नामदेव पाषाणकर, विद्यमान चेअरमन साबुर्डी व साबुर्डी गावचे युवा सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते माननीय प्रशांत बाळासाहेब गोपाळे यांच्याकडून साबुर्डी गावातील महिला व पुरुषांसाठी भीमाशंकर दर्शन व अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रविवार दिनांक 24/8/2025 रोजी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात 100 ते 150 लोक सहभागी झाले होते. महिलांची उपस्थिती यात लक्षणीय होती. लक्झरी बसचं नियोजन असल्या कारणानं लोकांमध्ये मोठा उत्साह होता. लोकांनी टाळ, पखवाज, पारंपरिक वाद्य घेऊन भजनाचा कार्यक्रम करत भीमाशंकरला प्रवास केला. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी गाडी खेडवरून साबुर्डीत 8 वाजता पोहोचली. मंदोशी घाट खराब असल्या कारणानं आयोजकांनी नियोजन वेळेत बदलून खेड, मंचर, घोडेगाव मार्गे भीमाशंकरला गाड्या नेल्या. दुपारी स्नेह भोजनाचा छान असा कार्यक्रम झाला. सर्वांचा प्रवास सुखाचा होईल अशी संपूर्ण व्यवस्था यामध्ये केली गेली होती. Bureau report, The Maharashtra News, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.